नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघूया नारळाच्या दुधातील अगदी मोकळा सळसळीत पण मऊसूत नारळी भात.
नारळी भात करण्यासाठी सर्वात आधी इथे आपण 2 चमचे तूप टाकून घेऊ. तूप छान गरम झालंय आपल्या चिनीचा तुकडा आणि सोबतच लवंग टाकून घेऊ. इथे मी 2 ते 3 लवंग टाकून घेतल्या आहे. मध्येच आता ड्राय फ्रुट्स टाकून घेऊ. इथे काजू बदाम टाकून घेतलेले आहे मी. छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. आपले काजू बदाम छान परतून झाले, त्याच्यामध्येच आता आपण तांदूळ टाकून घेऊ. तांदूळ छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी 1 वाटी बासमती तांदळाचा वापर केला आहे. तांदूळ मी आधी स्वच्छ धुवून 15 मिनिटं तांदूळ भिजत ठेवलेले होते. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ वापरू शकता. आंबे मोहर, इंद्रायणी तांदूळही तुम्ही वापरू शकता किंवा रोजच्या वापरातला जो तांदूळ असेल तुमच्याकडे तोही तांदूळ तुम्ही वापरू शकता. आपले मंद आचेवर तांदूळ छान परतून झालेले आहेत. त्यामध्ये आता मी 2 वाटी नारळाचं दूध घेतलेलं आहे, ते टाकून घेते. नारळाच्या दुधाचं प्रमाण तांदळावरती पण कमी जास्त होऊ शकतं. आता आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. छान उकळी आलेली आहे. आपण आता झाकण ठेवून मंद आचेवर भात चांगला शिजवून घेऊया. नारळाचं दूध छान आटल्या गेलेलं आहे. त्यामध्ये आता मी अर्धी वाटी पाणी टाकून घेते. पाणी टाकून झालेलं आहे. आता झाकण ठेवून आपण तांदूळ चांगला शिजवून घेऊयात. आता इथे 10 ते 15 मिनिटं मी तांदूळ छान शिजवून घेतलेला आहे. आपला भात पण छान शिजला गेलेला आहे. त्यामध्येच आता आपण अर्धी वाटी नारळाचा किस टाकून घेऊ. सोबतच 1 वाटी गूळ टाकून घेते. व्यवस्थित परतून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचे. आता इथे मी 1 चमचा वेलची पावडर टाकून घेते. व्यवस्थित परतून घ्यायची.
आता आपल्याला अगदी मंद आचेवरती 10 मिनिटं तांदूळ छान शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, जेणेकरून आपला भात खाली चिटकणार नाही. मंद आचेवरती 10 मिनिटं मी भात छान शिजवून घेतला. वेलची पूड आणि गुळाचा वापर केल्यामुळे सुगंध तर अप्रतिम येतोय आणि नारळाचं दूध वापरल्यामुळे चवीलाही भन्नाट लागतो. तर आपला अगदी मऊ लुसलुशीत नारळी भात बनवून तयार आहे.
अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.